संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावची ग्रामदेवता मुक्ताई मातेच्या यात्रोत्सवास गुरुवार दिनांक 17 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रोत्सवात उपस्थित राहून शोभा वाढवावी असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. गुरुवारी रात्री 7 ते 9 वाजता हनुमान मंदिर समोर भव्य होम मिनिस्टर कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले असून रात्री 9 वाजता चोळी पातळाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शुक्रवारी सकाळी 8 वाजता मांडव डहाळे, दुपारी 4 वाजता शेरणी, रात्री 8:30 वाजता छबिना, रात्री 10 वाजता शोभेचे दारुकाम व रात्री 11 वाजता दत्ता महाडिक पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शनिवारी सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक दानशूरदात्यांसह ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून या यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याचे बाळासाहेब आहेर यांनी यावेळी सांगितले.
याही वर्षी मुक्तादेवी यात्रोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. गुरुवार दिनांक 17/4/2025 रोजी रात्री 7 ते 9 होम मिनिस्टर हा खास महिलांसाठीचा कार्यक्रम, त्यानंतर रात्री 9 ते 10 चोळी पातळ आणि त्या दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम उद्या रात्री या ठिकाणी ठेवलेला आहे. तर याचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यायचा आहे. तसेच शुक्रवार 18/4/25 सकाळी 8 ते 11 मांडव डहाळे, त्यानंतर दुपारी 4 ते 6 शेरणी आणि रात्री 8:30 ते 11:30 शेरणीचा कार्यक्रम होईल आणि रात्री
छबीना आहे 8:30.
8:30 ते 11:30 छबिना आणि रात्री 10 ते 11 शोभेचे दारुकाम या ठिकाणी होईल. अशा रीतीने सर्व कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी झालेले आहे. 18 तारखेला रात्री दत्ता महाडिक पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व तमाशा रसिकांनी या संधीचा जरूर लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा जंगी आखाडा 19 तारखेला दुपारी 4 वाजता या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व पैलवानांनी याची नोंद घ्यायची आणि सर्वांनी त्या ठिकाणी सहभाग घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवायची. हा जो काही यात्रोत्सवचा कार्यक्रम आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीने होण्यामध्ये अनेक देणगीदारांचे, ग्रामस्थांचे या ठिकाणी हात आहेत आणि सर्व कमिटी त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करत आहे. अशा रीतीने सर्व ग्रामस्थांचं सहकार्य लाभून हा यात्रोत्सव अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी करण्याचा मानस या यात्रा कमिटीने घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण यात्रा कमिटी गेले 8 दिवस या ठिकाणी झटत आहे. सर्व यात्रा कमिटीचं, ग्रामस्थांचं आणि सर्व देणगीदारांचं या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष आभार मानतो, स्वागत करतो. धन्यवाद.
भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या यात्रोत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन अध्यक्ष दिलीप आहेर, खजिनदार बाळासाहेब आहेर, सचिव मंगेश कान्होरे, सुनील तात्या आहेर, बाळासाहेब जाधव, युवराज आहेर, हनुमंत गाडेकर, राजू गाडेकर, ललित कान्होरे, घनश्याम आहेर, मंगेश भुतांबरे, सुनील आहेर आदींनी केले आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.